पालघर जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला आता नवे बळ मिळणार आहे. महत्त्वाकांक्षी वाढवण पोर्ट प्रकल्पातून जिल्ह्यातील युवकांसाठी कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकतेच्या नव्या संधी निर्माण होणार असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनोर येथे केले होते. JNPT अंतर्गत वाढवण पोर्ट प्रायव्हेट लिमिटेड आणि कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्यात सामंजस्य करार होणार असून, या उपक्रमातून स्थानिक तरुणांना जागतिक दर्जाचे प्रशिक्षण आणि नोकरीच्या संधी मिळणार आहेत. विशेष म्हणजे डायमेकर क्लस्टरसाठी JNPTA आणि युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या सहकार्याने सवलतीच्या व्याजदरात निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उद्योजकतेला चालना देणाऱ्या या आर्थिक योजनेतून अनेक तरुण उद्योजक घडण्याची शक्यता आहे. याशिवाय कस्टम डॉक्युमेंटेशन अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरणही करण्यात आले. औद्योगिक क्षेत्रात करिअर करण्यासाठी ही मोठी संधी आहे. आता तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI क्षेत्रातही पालघर जिल्हा मागे राहणार नाही, कारण जिल्ह्यातील सर्व ITIमध्ये प्रशिक्षणार्थ्यांना AI संबंधित प्रशिक्षण देण्यासाठी कौशल्य विभाग आणि CII Confederation of Indian Industries यांच्यात सामंजस्य करार झाले. यासोबतच ब्ल्यू स्टार प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित औद्योगिक आस्थापनेतर्फे ITI विद्यार्थ्यांना प्रशिक्षण आणि रोजगार दिला जाणार आहे. या करारामुळे रोजगाराच्या संधी दुपटीने वाढणार आहेत. म्हणजेच वाढवण पोर्ट प्रकल्प हा केवळ वाहतूक व व्यापारापुरता मर्यादित न राहता तो आता पालघरच्या औद्योगिक आणि मानवी विकासाचा कणा ठरणार आहे. कौशल्य विकासामधून मिळालेली संधी याबाबत तरुण उद्योजकांच्या प्रतिक्रिया पाहूया.
हॅलो, माझं नाव हिरेन प्रकाश बारी. मी डहाणू गुंगवाडा येथे राहतो आणि मी जवळपास 7-8 वर्ष नोकरी करत होतो. आता लोनसाठी अप्लाय केलं होतो आणि या स्कीममध्ये माझा लोन पास झालं आहे आणि मी डिझाईनवरतीच काम करत होतो आणि याच्या पुढे मी व्यवसाय, माझा स्वतःचा व्यवसाय चालू करणार आहे या निधीवर. सर, आमचा म्हणजे फॅमिली बिझनेस आहे डायमेकिंगचा. त्याच्यात आम्ही नवीन मशीन घेणार आहोत, एंग्रेविंग मशीन. आणि हा निधी आहे 6,90,000चा. मी फेबमध्ये अप्लाय केला होता, त्याच्यानंतर मार्च एंडिंग आली आणि एक महिन्यात माझा पास झाला.